नमस्कार, माझे नाव मोहिनी हर्षे. मी वर्ग पाचवीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव श्री सत्यसाई विद्या मंदिर आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे मी कोल्हापूरच्या शिबिरमध्ये कोणकोणते कार्य केले. जसं सकाळी उठल्याबरोबर आम्ही योगाला गेलो आणि तिकडून आल्यावर आम्ही डान्सिंग केली, ड्रॉईंग काढल्या, गौशाला पाहायला गेलो. गौशाला म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीच्या गाय, जसं छोटी गाय, मोठ्या गाय, वासरू, त्यांचे रक्षण कसे करतात ते शिकलो. व कृष्णाच्या काळातले, म्हणजे कृष्णा आपल्या गावाला वाचवताना ते पुतळे पाहिले, इस्त्रीचे पुतळे पाहिले, इस्त्री करताना मिठाईचे. अजून आम्हाला तिथे खूप मज्जा आली, कारण सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत खूप काही कार्य होते. मला वाटते की हे शिबिर हरवेळेस होत राहावं आणि मला कोल्हापूरच्या शिबिरमध्ये जाण्याची संधी दिली याबद्दल धन्यवाद.